नमस्कार मित्रांनो, बिहार विधानसभा निवडणुकीचा अंतिम निकाल आज स्पष्ट होणार आहे. मोजणीच्या सुरुवातीच्या कलांमध्ये एनडीएला स्पष्ट बहुमत मिळत असल्याचे दिसत आहे, तर महागठबंधनाला अपयश मिळताना दिसत आहे. यावरून सध्या बिहारमध्ये भाजपकडून मोठा जल्लोष साजरा केला जात आहे. समोर येत असलेल्या या निकालांवर ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी काँग्रेसवर घणाघात केला आहे. अंबादास दानवे आपल्या पत्रकार परिषदेत म्हणाले की काँग्रेसने काँग्रेसने मोठ्या चुका केल्या. काँग्रेसने आपल्या पराभवातून शिकायला हवे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाची उमेदवारी ठरवले असते तर परिस्थिती वेगळी असती. ती बिहारमध्ये केली. भाजपने सत्तेचा गैरवापर केला आहे. तेजस्वी यादव मुख्यमंत्री पद चेहरा घोषित करायला वेळ लावला, त्यामुळे खूप उशीर झाला. काँग्रेस आणि आरजेडीने चुका केल्या. एवढंच नव्हे तर मतदार यादी घोळ कायम आहेच. काँग्रेस जागा वाटपमध्ये मोठा वाटा मागतो. विजयाचे गणित आले की मोठा पराभव होतो. माझं मत स्पष्ट आहे, यामुळे नुकसान होते. एवढंच नाही तर राज्यात महाविकास आघाडी व्हावी आमची इच्छा आहे, मात्र जागा वाटप अखेरच्या दिवशीपर्यंत होत असेल तर गंभीर आहे. याचे परिणाम निकालावर होतो. महाराष्ट्र निवडणूक वेळी उद्धव साहेबांना जागा वाटप आधी केले असते तर राज्यात चित्र वेगळे असते. जी चूक महाराष्ट्रमध्ये झाली तीच बिहारमध्ये झाली. काँग्रेसने आता ही वृत्ती बदलावी असे म्हणत अंबादास दानवे आक्रमक झाले आहे. एकंदरीतच बिहारच्या पराभवाची किंमत काँग्रेसला महाराष्ट्रात चुकवावी लागेल असे म्हणत उद्धव ठाकरे गटाचे नेते प्रचंड संतापले आहेत. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.